हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे एकदम मऊसूत व खमंग आप्पे कसे बनवायचे ते शेअर करणार आहे. हा सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारा एकदम पौष्टिक नाश्ता तर आहेच, पण हा खूप कमी वेळामध्ये तयार पण होतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी हे मध्यम आकारामधले 2 बटाटे घेतलेले आहे आणि याच्या साली काढून याला बारीक कट करून घेतलेला आहे आणि पाण्यातनं धुवून पण घेतलेला आहे. तर हे बटाटे मिक्सरमधून एकदम बारीक फिरवून घ्यायचे आहेत. यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून हे पहा अशी एकदम याची बारीक पेस्ट करायची आहे. बटाटे मिक्सरला फिरवून घेते वेळेस जितकी जमेल तितकी बारीक पेस्ट करायची आहे. मग यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या गाठी नाही राहणार, असं एकदम स्मूथ बनवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि यामध्ये पाव वाटी पाणी टाकायचं आहे आणि परत एक वेळेस मिक्स करायचं आहे. एकदम स्मूथ असं याचं बॅटर बनवून घ्यायचं. पाण्याचा खूपच कमी वापर करायचा आहे. मग त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि एक अर्धा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि आपल्या आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीरी आणि हिरवी मिरची, लसण आणि अद्रकाची पेस्ट घ्यायची आहे. अर्धा चम्मच हळद घ्यायची आहे, 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला, पाव चम्मच चाट मसाला घ्यायचा आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही इथे दह्याचा पण वापर करू शकता आणि 1 चम्मच मीठ. मी इथेही 1 चम्मच कसुरी मेथी घेतलेली आहे. आप्पे अजून पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या ॲड करू शकता आणि अजून मसाले पण घेऊ शकता. हे परत एक वेळेस चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर काहीच तयारी न करता ऐन वेळेवरती एकदम पटकन असा होणारा हा पदार्थ आहे. आता यामध्ये शेवटी 1 वाटी रवा टाकायचा आहे. मी इथे हा जाड रवा घेतलेला आहे, तुम्ही इथे बारीक रवा पण घेऊ शकता, पण जाड रवा टाकल्यामुळे आप्पे हे एकदम जाळीदार आणि रवाळदार असे होतात. तर परत एक वेळेस हे चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि 10 मिनिटासाठी याला भिजत ठेवायचं आहे. 10 मिनिटांनी पाहू. हे पहा रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. तर यामध्ये इथे अर्धा चम्मच बेकिंग सोडा टाकायचा आहे.
आणि किंचितसं वरती पाणी टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जास्त वेळ मिक्स नाही करायचं, हलक्या हाताने मिक्स करून याचे लगेच आप्पे बनवून घ्यायचे आहेत. मी इथे हे आप्याचा तवा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. या ठिकाणी तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. इथे गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि हे बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये पूर्ण गच्च भरून नाही टाकायचं, थोडासा स्पेस ठेवायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून 10 मिनिट याला वाफ देऊन घ्यायची आहे. 10 मिनिट झालेले आहेत आणि एका साईडने हे छान भाजलेले आहेत, तर दुसऱ्या साईडने अशाच पद्धतीने हे सोनेरी रंगाचे होईपर्यंत याला भाजून घ्यायचे आहेत. आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी असे हे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक आप्पे एक वेळेस नक्की ट्राय करा. सकाळच्या घाईमध्ये टिफिनला देण्यासाठी हा झटपट असा नाश्ता आहे. तर हा रेडी आहे. याला परत एक वेळेस दुसऱ्या साईडने पण थोडंसं तेल लावायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.